खऱ्या अर्थाने दिवाळीची सुरुवात ही वसुबारस म्हणजेच गोवत्स द्वादशीपासून होते. भारतीय संस्कृतीमध्ये गाईला फार महत्त्व आहे. गाईला माताही म्हटलं जातं. ही सात्विक असल्यामुळे सर्वांनी गाईच्या पूजनाद्वारे तिच्या सात्विक गुणांचा स्वीकार करायला हवा. सत्वगुणी म्हणजेच आपल्या सहवासाने दुसऱ्याला पावन करणाऱ्या, आपल्या दुधाने समाजाला बलिष्ठ करणाऱ्या, आपले अंग प्रत्यंग अर्पण करून समाजाला उपयोगी पडणाऱ्या, शेतीला आपल्या शेणाद्वारे खत देऊन पौष्टिकत्व आणणाऱ्या, शेतीला उपयुक्त अशा बैलांना जन्म देणाऱ्या गोमातेचे वसुबारस म्हणजेच गोवत्स द्वादशी दिवशी पूजन केले जाते. ज्या ठिकाणी गोमातेचे संरक्षण संवर्धन होऊन तिला पूज्यभाव देऊन तिचे पूजन होते, त्या ठिकाणी ती व्यक्ती, तो समाज, ते राष्ट्र भरभराटीस आल्याशिवाय राहत नाही. अशा गोमातेचे प्रथम तिच्या वत्सासहित पूजन करून दीपोत्सवाची सुरुवात करायला हवी. कोणतंही व्रत, कोणतीही पूजा तेव्हाच पूर्ण होते असं म्हणतात जेव्हा आपण विधिवत पूजा मांडणी करून मंत्र स्तोत्र सहित त्या देवी देवतेचं पूजन करून नैवेद्य दाखवून त्या देवी देवतेचे आरती करू आणि त्यानंतर कथा ऐकू. नमस्कार सर्वांना, प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. यंदा सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशी आलेली आहे रमा एकादशी, गोवत्स द्वादशी म्हणजेच वसुबारस. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अतिशय साध्या व सोप्या पद्धतीने तुमच्या घरी गोवत्साची म्हणजेच गाय वासराची पूजा कशी करायची आहे, गाय वासराची पूजा करण्याचा मुहूर्त काय आहे, या दिवशी गाईचाही उपवास असतो असं म्हटलं जातं, मग गाईला नैवेद्य काय दाखवायचा आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कोणतीही पूजा तेव्हाच पूर्ण होते जेव्हा आपण त्या देवतेची आरती करू, म्हणूनच गोमातेची आरतीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या दिवशी दोन प्रकारचे धान्य खायचे नसतात. वसुबारसच्या दिवशी उपवास सोडण्यासाठी स्पेशली दोन प्रकारचे पदार्थ बनविले जातात आणि ते पदार्थ खाऊनच हा उपवास सोडला जातो. ज्यांना बारा महिन्याच्या एकादशीचे व्रत आहे त्यांनी वसुबारसचा उपवास कसा करावा, त्यांनी एकादशीचा उपवास कसा व कधी सोडावा, त्याचबरोबर ज्यांना बारा महिन्याच्या एकादशी नसतात मग त्यांनी वसुबारसचा उपवास कधी करावा, तो कसा सोडावा, कधी सोडावा अशी सगळी माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर जर तुमच्या घरी गाय वासरू असेल किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे गाईचा गोठा असेल, गोशाला असेल तर तिथे जाऊन प्रत्यक्षात गाय वासराची पूजा कशी करायची हेही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण दीपपूजनाने करतो, त्यामुळे घरामध्ये जिथे कुठे तुम्ही गोवत्स द्वादशीची पूजा करणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यायची. त्या जागेवर फरशीवर एक स्वास्तिक वगैरे काढून घ्यायचं, त्यावर एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर वस्त्र अंथरून घ्यायचे.
आणि सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा आहे. एक तेलाचा दिवा लावायचा आणि एक तुपाचा दिवा लावायचा आहे. दोन्ही दिव्याला अक्षदांचं आसन आवर्जून द्यायचं आहे. दीप प्रज्वलित झाल्यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायच्या. तुमच्याकडे फूल असेल तर ते अर्पण करायचं आणि दिव्याला नमस्कार करून अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला पूजेची सुरुवात करायची आहे. वसुबारस पूजेसाठी तुम्हाला गणपतीची मूर्ती, आपल्याला देवघरातील बाळकृष्णाची मूर्ती आणि गाय वासराची मूर्ती लागेल. कोणत्याही पूजनाची सुरुवात आपण गणेश पूजनाने करतो, त्यामुळे सर्वप्रथम एक तामण घ्यायचं, त्याच्यामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्या अक्षदांवरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर तुम्ही फक्त स्वच्छ पाण्याने अभिषेक करू शकता किंवा स्वच्छ पाणी सुरुवातीला, त्यानंतर पंचामृत किंवा दूध आणि परत स्वच्छ पाणी या प्रकारे सुद्धा अभिषेक करू शकता. गणपती बाप्पाचा अभिषेक करताना तुम्ही गणपती स्तोत्र म्हणू शकता, गणपती अथर्वशीर्ष म्हणू शकता किंवा ओम गणगणपते नमा, ओम गणगणपते नमा हा मंत्र म्हणून आपल्याला गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. कमीत कमी अकरा वेळा स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दूध किंवा पंचामृत पण तुम्ही वापरणार असाल तर त्याने कमीत कमी अकरा वेळा, त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने अकरा वेळा याप्रमाणे अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. दोन विड्याची पानं घ्यायची आहे. बरेच जण काय करतात की पूजेमध्ये एक सिंगल विड्याचं पान घेतात आणि त्यावर मूर्त्या ठेवतात, पण असं कधीही करायचं नसतं. कधीही देवी देवतांची मूर्ती ठेवण्यासाठी जोड पान घ्यायचे असतात. तुमच्याकडे विड्याची पानं नसतील तर तुम्ही आंब्याची पानं घेतली तरीसुद्धा चालतात, पण तीसुद्धा दोन घ्यायची आहे. विड्याच्या पानाचं देठ देवाकडे ठेवायचं आहे. दोन विड्याची पानं ठेवायची, त्यावर थोड्या अक्षदा ठेवायच्या आणि त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची. मूर्तीला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायच्या. एखादं लाल फूल तुमच्याकडे असेल तर ते तुम्हाला वाहून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना नमस्कार करून आपल्याला पूजनाची सुरुवात करायची आहे. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची. आधी आपण ते तामण घेतलं होतं, त्या तामणातलं पाणी काढून घ्यायचं, त्यात थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, त्यावर बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आणि बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दूध किंवा पंचामृत वापरणार असाल तर त्याने, आणि परत स्वच्छ पाण्याने बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत म्हणत अभिषेक करायचा आहे.
या दिवशी ज्यांना एकादशीचा उपवास आहे त्यांनी फराळाचे पदार्थ सोडून इतर काही धान्य किंवा अन्न खाण्याचा प्रश्नच येत नाही. आणि ज्यांना वसुबारसचा उपवास आहे त्यांनी आणि ज्यांना एकादशीचाही उपवास नाही आहे आणि वसुबारसचाही उपवास नाही आहे अशांनीसुद्धा हे दोन प्रकारचे धान्य या दिवशी खायचे नसतात. पहिलं धान्य म्हणजे गहू, म्हणजे गव्हापासून बनलेली पोळी किंवा अजून काही पदार्थ असतील तर ते खायचे नसतात आणि मूगडाळीपासून बनवलेले पदार्थ खायचे नसतात. बाळकृष्णाच्या मूर्तीचा अभिषेक झाला की मूर्ती छान पुसून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या शेजारीच दोन विड्याची पानं ठेवायची, त्यावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्यावर बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीला गंध अक्षदा फूल अर्पण करून घ्यायचं आणि धूप दीप ओवाळून गाईची पूजा करायची आहे. आता तुमच्याकडे गाय वासराच्या दोन मूर्ती असेल, जसं की एखादी चांदीची किंवा पितळेची देवघरामध्ये तुम्ही एखादी मूर्ती ठेवत असाल ती आणि दुसरी मोठी मूर्ती तुमच्याकडे असेल तर छोटी जी देवघरामध्ये ठेवतो आपण ती असेल तर काय करायचं, बाळकृष्णाच्या मूर्ती शेजारी परत अजून दोन विड्याची पानं ठेवायची, त्यावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्यावरती गाय वासरूची मूर्ती ठेवायची आहे. आणि जी वेगळ्या धातूची मोठी गाय वासराची मूर्ती असेल ती मागे तुम्हाला मध्यभागी ठेवायची आहे. गाय वासराची मूर्ती थोड्याशा अक्षदा तामणामध्ये घ्यायच्या, त्यावरती मूर्ती ठेवायची आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत गाय वासराच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता तुमच्याकडे दोन मूर्ती असतील तर सुरुवातीला देवघरातली जी मूर्ती आहे त्यावर अभिषेक करून घ्यायचा, ती मूर्ती परत जागेवर ठेवून त्या गायीची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर जी मागची मोठी गाय वासराची मूर्ती आहे ती तुम्ही घेऊ शकता आणि त्यावर सुद्धा अभिषेक करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांना व गोमातेला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि गोवत्स द्वादशी दिवशी म्हणजे वसुबारस दिवशी गाईला गुळाचा नैवेद्य दाखविण्याला महत्त्व आहे. या दिवशी गाईचा उपवास असतो असं म्हटलं जातं, त्यामुळे कोणत्याही अन्नधान्याचा गाईला नैवेद्य दाखवला जात नाही, म्हणून आपल्याला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही साखरेचा किंवा दूध साखरेचा पण नैवेद्य दाखवू शकता, पण गुळाच्या नैवेद्याला या दिवशी मान आहे. आता बऱ्याच भागानुसार ही पद्धत बदलते सुद्धा. बऱ्याच ठिकाणी गाईला या दिवशी पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवला जातो आणि बऱ्याच ठिकाणी या दिवशी बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगाच्या भाजीचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे अशी पद्धत असेल तर तुम्ही तसं करा, जी पद्धत असेल तुमच्याकडे तसं करा. वसुबारसची पूजा घरच्या घरी करायची असेल तर सकाळी आपली देवपूजा झाली की लगेच गाय वासराची पूजा करून घेतली तरीसुद्धा चालेल, किंवा सकाळी शक्य झालं नाही तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता.
किंवा बऱ्याच भागांमध्ये सायंकाळी पूजा करण्याची पद्धत आहे. सायंकाळी पूजा केली जाते आणि त्यानंतर उपवास सोडला जातो आणि बऱ्याच भागामध्ये सकाळी दुपारी वसुबारसची पूजा केली जाते आणि दुपारीच पूजा झाल्यानंतर हा उपवास सोडला जातो. गाईच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यानंतर थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावर गाईची मूर्ती ठेवायची. गाईला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, फुल अर्पण करायचे, गाईला धूप दीप ओवाळून घ्यायचं. या प्रकारे साधीसुधी पूजा घरच्या घरी मांडून पूजा करायची आहे. त्यानंतर शेवटी गोमातेची आरती करून गोवत्स द्वादशीची कथा वाचायची आहे किंवा ऐकायची आहे. गोमातेची आरती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.